ज्ञानाच्या दीपाला वंदन करून विद्यार्थ्यांनी साजरा केला शिक्षक दिन. ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात नुकताच शिक्षक दिन संपन्न झाला. यावेळी पाचवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यात अतिशय उत्साहाने सहभाग घेतला. आपल्या ज्ञानाच्या भूमिकेत अध्यापनाचे काम करताना येणारा आनंद या विद्यार्थ्यांनी घेतला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
शिक्षकांचे कार्य किती महत्वाचे आहे याची जाणीव नक्कीच त्यांना होते. आजच्या या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचा मूळ हेतू हा विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, नैतिकता, संस्कार हा रुजावेत हेच आहे. परमे
आपल्या विद्यालयामध्ये उत्स्फूर्तपणे साजरा होत आहे.
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे काय, तर अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा किरण. आता मला कळते की ह्या सर्व शिक्षकांना खरंच माझा सल्यूट आहे की ते आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना सांभाळून घेतात, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना घडवतात. त्यांना फक्त आपल्याला शिकवायचं नसतं, तर एक संपूर्ण पिढी घडवायची असते.
हिरवं ठेव हिरवं ठेवणारा पाऊस म्हणजे शिक्षक. आज आपल्याला मोबाईल, संगणक व इंटरनेट ए आयच्या युगात जगतोय. गुगल आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सहज देतो, पण विचार करायला लावतोच का? नाही, मुळीच नाही. आपल्याला विचार करायला लावतात ते वसा देतात ते शिक्षक. शिक्षक आणि आपल्याला तंत्रज्ञान. जाता जाता एवढेच बोलीन की चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो, चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो खरा शिक्षक.
शिक्षक, क्लार्क, शिपाई यांची भूमिका पाडणार यांची भूमिका.
वस्तूवर प्रयोग करायचे असतात, तिथं ॲडव्हान्स मशिनरीज असतात, परंतु या मुलांच्यावर काम करत असताना अनेक प्रकारचे प्रसंग येतात, अनेक प्रकारचे चांगले वाईट अनुभव येतात आणि ह्या संकटांना, ह्या प्रसंगांना सामोरं कसं जायचं हे तुम्हाला अनुभव यावा म्हणूनच हा शिक्षक दिन साजरा केला जातो.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.
या प्रसंगी वैष्णवी पाटील, पूजा चव्हाण, समृद्धी पनाळे यांनी मनोगते व्यक्त केली. तसेच आदरणीय प्राचार्य एम एस पाटील सर यांचे मार्गदर्शन होत असताना ते पुढे म्हणाले.